नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी दमदार अपडेट आलेली आहे. म्हणजेच काय, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठ्या ठिकाणी बदल करण्यात आला आहे, तो बदलही तुम्हाला मी सांगणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ठिकाणी जर तुम्ही पैसे घेत असाल तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही बदल होतात, जी काही नवीन अपडेट येतात, हे अपडेट तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं असतं. कारण की भरपूर अशा महिला की त्या महिलांचे हप्ते बंद करण्यात आले आहे, भरपूर अशा महिला आहे की त्यांना पैसे मिळत नाही आहे. त्याचं कारण असंच आहे की भरपूर महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही बदल होत असतात ते त्यांना कळतच नाही, त्यामुळे त्या महिलांना पैसे मिळत नाही. तर तुम्हाला संपूर्ण माहिती मी समजून सांगतो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. जून हप्त्याबाबत सर्वात महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी आली आहे. जून हप्त्याबाबत सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. जूनचे तुम्हाला ठिकाणी आता पैसे मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघूया. आज ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या सर्व घडामोडी तुम्हाला मी सांगणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत ज्या काही नवीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हा सर्व बहिणींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून या व्हिडिओला सर्वात अगोदर पटापट सर्व बहिणींनी लाईक करून द्यायचं आहे, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये तुमच्या मोबाईलवर मिळत राहणार आहे आणि कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून पटापट सर्व लाडक्या बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे शेजारी पाजारी किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या बहिणी आहेत तर त्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला नक्की शेअर करून द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळेल, कारण की त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतात. मग जर का त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तर त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल झालेला आहे. तर आवर्जून त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करून द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. आता आपण पूर्वपूर्ती जाऊया, संपूर्ण माहिती बघूया की तुम्हाला जूनच्या पैशाबाबत काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल झालेला आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आले पूर्वपूर्ती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी बातमी आली, आत्ताची घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. बघा अपडेट अशी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून तुम्ही जर बघितलं तर जूनचा बारावा हप्ता अपडेट या ठिकाणी आलेली आहे. बहीण तुम्ही जर बघितलं तर ही जी काही लाडकी बहीण योजना आहे ही महाराष्ट्र सरकारची खूपच लोकप्रिय होत असलेली योजना आहे. म्हणजेच काय, तर महाराष्ट्र सरकारमार्फत सर्वात लोकप्रिय योजना लाडकी बहीण योजना आहे, कारण यामुळे सरकारला खूप मोठा फायदा झाला होता. सरकारला या ठिकाणी फायदा झालाच झाला, प्लसमध्ये महिलांनाही खूप मोठा फायदा होत आहे. सर्वांकडे ही चर्चा असते की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळतील, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का, लाडकी बहीण योजनेचे पैसे मला मिळाले नाही, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार, या चर्चा सर्व ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे सर्वात लोकप्रिय योजना ही आहे.
आता पटापट सर्व महिलांनी अगोदर कमेंटमध्ये एक लिहून पाठवा की तुम्हाला मे महिन्याचे पैसे मिळाले का. ज्या ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे मिळाले असतील त्यांनी लिहून पाठवा की सर मला मे महिन्याचे पैसे मिळाले आहे. आणि ज्या माता भगिनींना मे महिन्याचे पैसे मिळाले नसतील त्यांनी लिहून पाठवा की मला मे महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे. म्हणजेच काय, तर ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे मिळाले असतील त्यांनी लिहून पाठवा की हो सर मला मे महिन्याचे पैसे मिळाले पंधराशे रुपये. आणि ज्या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी लिहून पाठवा की नाही सर मला मे महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे, जेणेकरून त्या महिलांना मे महिन्याचे पैसे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रित पाठवले जातील. तर पटापट सर्वांनी अगोदर हे लिहून पाठवायचं आहे. नंतर बघा, तुम्ही जर बघितलं तर या योजनेद्वारे प्रत्येक पात्र आणि लाभार्थी महिलेला दीड हजार रुपये मानधन दिले जाते. म्हणजेच काय, तर तुम्हाला प्रत्येक महिलेला या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जात असतात प्रत्येक महिन्याला. लक्षात घ्या, प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये या ठिकाणी दिले जात असतात. आता लवकरच मित्रांनो जून महिन्याचा हप्ता सरकार या ठिकाणी वितरित करण्यास सुरुवात करणार आहे. म्हणजेच काय, तर सरकार तुम्हाला त्या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी वाटप करणार आहे. आणि लाडक्या बहिणींना ह्या हप्त्याची खूप दिवसांपासून प्रतीक्षा होती. फायनली त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे, तर ती अपडेट मी तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगतो, कारण की अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पटापट अगोदर लिहून पाठवा की तुम्हाला मेचे पैसे मिळाले की नाही, किंवा ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळाले असेल त्यांनी लिहून पाठवा की हो सर मला पंधराशे मिळाले, त्यांना लगेच जूनचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाईल. त्यानंतर पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुढील हप्त्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटीहून अधिक महिलांसाठी सरकारकडून या ठिकाणी संकेत दिले गेले आहेत की जून दोन हजार पंचवीसचा पंधराशे रुपयांचा बारावा हप्ता दोन ते तीन दिवसांपासून पुढे वितरित केला जाईल. म्हणजेच काय, लक्षात घ्या, इथे दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. म्हणजेच काय, तर पंधराशे रुपये तुम्हाला इथे दोन ते तीन दिवसामध्ये वितरित केले जातील. यामुळे आता लाभार्थी लाडक्या बहिणींना या हप्त्याच्या ठिकाणी प्रतीक्षा लागलेली आहे आणि हा यंदाचा बारावा हप्ता असणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला आत्तापर्यंत त्या ठिकाणी अकरा हप्ते मिळाले, अकरा हप्त्याची रक्कमही तुम्हाला मिळाली. आता तुम्हाला हा बारावा हप्ता असणार आहे. या बारावा हप्त्याचे तुम्हाला ठिकाणी आता पैसे मिळणार आहे आणि हे पैसे कधी मिळतील ते इथे दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला मिळणार आहे, कारण की महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला पैसे मिळणार आहे सांगितलेलं होतं. आता महिन्याच्या एंडिंगच चालू आहे, म्हणजे याच्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा केले जातील. आता तुमची जी प्रतीक्षा होती की लाडकी बहिणींचे पैसे कधी येतील, पैसे कधी येतील, फायनली ती प्रतीक्षा तुमची संपणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. तर ज्या ज्या महिलांना खरोखर गरज असेल की सर मला पंधराशे रुपये पाहिजे, तर त्यांनी पटापट लिहून पाठवा की हो सर मला खूप गरज आहे, मला पंधराशे रुपये पाहिजे, तुम्हाला लगेच या ठिकाणी पंधराशे रुपये पाठवले जातील. तर बघा, या महिलांना मिळणार नाही जूनचा हप्ता. म्हणजेच काय, तर लाडक्या बहिणींना बाराव्या हप्त्याच्या ठिकाणी प्रतीक्षा जरी असली तरीही काही महिलांना या महिन्यात दीड हजारांचा हप्ता मिळू शकणार नाही आहे. म्हणजेच काही महिलांना बारावा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही आहे, म्हणजेच जूनचा हप्ता त्यांना मिळणार नाही आहे. आता असं का होणार आहे, का जूनचा हप्ता मिळणार नाही ते जाणून घ्या. तर महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्रता नियमानुसार काही महिलांना अपात्र घोषित करण्यात आले आहे. आता कोणकोणत्या महिला ठिकाणी अपात्र झाल्या आहेत, कोणकोणत्या महिलांना जूनचा हप्ता मिळणार नाही हे जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही या ठिकाणी आशा लावून बसणार की मला पैसे येतील, मला या ठिकाणी पैसे मिळणार, तुम्ही प्रतीक्षा या ठिकाणी बघणार, म्हणजेच तुम्ही या ठिकाणी वाट बघणार की माझ्या अकाउंटवर पैसे येतील.
पण प्रत्यक्षामध्ये तुमच्या अकाउंटवर जर पैसे जमा झाले नाही तर काय करायचं? मग आता कोणकोणत्या अशा महिला आहे की ज्यांना पैसे येतील आणि कोणकोणत्या अशा महिला आहे की ज्यांना पैसे येणार नाही, त्याची माहिती आपण आता डिटेलमध्ये बघूया. तर बघा, एकवीस वर्षाखालील महिला किंवा ज्या महिलांचं पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय झाले आहे अशा महिलांना पात्र ठरणार नाहीत. म्हणजेच काय, तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला आणखी स्पष्टपणे सांगितलं, ज्या महिलांचं वर्ष हे पासष्ट वर्षापेक्षा अधिक असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेले अर्जदार महिलांना आणि सरकारी कर्मचारी असलेल्या असलेल्यांच्या कुटुंबातील सदस्यांना लाभ मिळणार नाही आहे. म्हणजेच काय, तर ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल अशा महिलांना लाभ मिळेल, पण ज्या महिलांचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाहून अधिक असेल अशा महिलांना लाभ मिळणार नाही आहे. त्या महिला ठिकाणी हा पात्र असतील त्यांना हा हप्ता मिळणार नाही आहे. हा काय पुढचा कधीही त्यांना हप्ता मिळणार नाही आहे. मागचेही हप्ते त्यांना बंद करण्यात आलेले आहेत. दुसरी गोष्ट, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये कोणताही सदस्य जर का सरकारी नोकरीला असेल, सरकारी कर्मचारी असेल तर त्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे, कारण त्यांच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी म्हणून कोणता ना कोणता व्यक्ती आहे, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. पुढे बघा, ट्रॅक्टर वगळता ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहनं आहेत ज्यांना आधीच इतर सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे अशा महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजेच काय, तर तुमच्याकडे जर का चारचाकी वाहनं असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं होतं. मग भरपूर महिला विचारत होते की सर आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, तेही चारचाकी वाहन आहे, मग आम्हाला लाभ मिळणार नाही का? तर ह्यामध्ये ट्रॅक्टर वगळलेलं आहे. ट्रॅक्टर जर का तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला लाभ मिळणार आहे, कारण की ट्रॅक्टर प्रत्येक शेतकऱ्या म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यासाठी आवश्यक अशी गोष्ट आहे. तर ट्रॅक्टर ह्यामध्ये ग्राह्य धरलेलं नाही आहे. जर का तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तरी तुम्हाला लाभ मिळेल. जर का तुमच्याकडे ट्रॅक्टर वगैरे तर दुसरं कोणतं वाहन असेल, जसं की कार असेल, काही असेल, तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर ज्यांना आधीच इतर सरकारी योजनेचा लाभ मिळत असेल, मग अशा भरपूर महिला आहे की ज्यांना आधीच इतर सरकारी योजनेचा लाभ मिळत, जसं की संजय गांधी निराधार योजना असेल, भरपूर महिलांना पगार चालू असतात, तर अशा महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यांना हा लाभ बंद केला जाईल किंवा त्यांना त्या योजनेचं जर का हजार रुपये मिळत असतील इतर योजनेचे, तर त्या महिलांना लाडकी बहीण योजने थ्रू फक्त पाचशे रुपये दिले जातील, जेणेकरून त्यांनासुद्धा पंधराशे रुपये मिळतील. तर अशी आणखीन तरतूद करण्यात आलेली आहे. पुढे बघा, महाराष्ट्रातील अनिवासी असलेल्या महिला आणि वरील कोणत्याही नियमांचे उल्लंघन करणाऱ्या महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत आणि अधिकाऱ्यांनुसार पडताळणी मोहीम या ठिकाणी सुरूच राहणार आहे. आता बारावा हप्ता कधी जमा होईल त्याची माहिती पुन्हा एकदा बघा. सरकारने अद्याप अधिकृतपणे बाराव्या हप्त्याची तारीख जाहीर केलेली नाही, तरीही जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाईल असे सूत्रांनी माहिती सांगितलेली आहे. म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती, संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे.
आता ज्या ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे मिळाले नसतील त्यांनी पटापट लिहून पाठवा की सर, मला मे महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहे. तुम्हाला मी लवकरात लवकर मे महिन्याचे पैसे आणि जून महिन्याचे पैसे पाठवणार आहे. आणि ज्या ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे मिळाले असतील त्यांनी लिहून पाठवा की हो सर, मला मे महिन्याचे पैसे मिळालेले आहे. तुम्हाला लवकरात लवकर जून महिन्याचे पैसे या ठिकाणी पाठवले जातील. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.